मित्रमैत्रिणींनो, आज मी विषय घेऊन आले आहे लग्न झालेल्या महिला आणि सर्वात महत्त्वाचं पस्तीस चाळीस पंचेचाळीस वयोगटातल्या महिला परपुरुषांना आकर्षित का होतात? तर अठरा बावीस वयात मुलगी असते, तिचं लग्न तिचे आईवडील करून देतात, म्हणजे तिला नवरा करून देतात. तिला नवरा करून दिलेला तो तिचा असतो हे तिला माहीत असतं, म्हणून त्याला तर ती खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पण जेव्हा ती तिच्या सासरी जाते ना, तिचं जग बदललेलं असतं. नवीन घरी नवीन परिवारात जेव्हा ती प्रवेश करते तिथेच तिचा खरा संघर्ष सुरू होतो. नवऱ्याला आनंद देता देता, नवऱ्याला खुश ठेवता ठेवता बाकीचे सदस्य जे असतात ना परिवारात, सासू सासरे, दीर भाये, जावा भावा नंदा, या सर्वांना खुश ठेवायचं, आपलं बनवून घ्यायचं, आपल्याशी करून घ्यायचं. हे करत असतानाच ती मुलगी स्वतः आई कधी बनते हे तिलासुद्धा तेवढं जाणवत नसतं, पण ती आई बनते. जेव्हा ती बाळाची आई बनते तेव्हा कुठे नवऱ्यावरचं लक्षसुद्धा कमी होत जातं आणि बाकीचे सदस्य जे असतात ना त्यांच्याशी सुद्धा संपर्क म्हणा, त्यांच्यावरचं लक्ष म्हणा पण कमी होतं. कारण ती स्वतः एक आई बनलेली असते, जन्म बाळाला जन्म दिलेला असतो आणि तिचं मन पूर्ण त्या बाळामध्येच रमतं, रात्रदिवस एक करते. घरातले सदस्य सर्वच बाळाची काळजी घेत असतात, पण तरीसुद्धा सर्वात जास्त जबाबदारी त्या बाळाला जन्म देणाऱ्या आईची असते. म्हणून तिचं लक्ष तिच्या स्वतःच्या नवऱ्यावरचं पण कमी होत जातं आणि बाकीच्या लोकांवरचं पण लक्ष कमी होत जातं. मग असं करीत करीत ती पूर्णपणे त्या बाळाची आई बनून जाते, रात्रदिवस एक करते त्या बाळासाठी. तसं करता करता पहिलं बाळ होतं, दुसरं बाळ होतं, तिसरं बाळ होतं, असे एक दोन तीन असे काय हवे तेवढे बाळं होतात. पण त्यामध्ये नवरा बायको त्यांच्यातले संबंध थोडे कमी कमी होत चालतात. तसंच घरातल्या परिवारातल्या सदस्यासोबतचे सुद्धा संबंध कुठेतरी कमी होत जातात.
कारण ती ती एक आई असते आणि तिचं फोकस पूर्ण तिच्या बाळांकडे जास्त असतं. मग तेच बाळ मोठे कधी होतात ते तिलासुद्धा कळत नाही बरं का. आणि मग एक दिवस तेच बाळ स्वतंत्रसुद्धा होतात. आणि मग जेव्हा ते बाळ तिचे स्वतंत्र होतात, तेच बाळ त्यांच्या दुनियेत जगायला लागतात, तेव्हा तीच आई पूर्णपणे एकटी पडते. <clears throat> जेव्हा तिचे बाळ स्वतंत्र त्यांच्या दुनियेत जगायला लागतात ना, तेव्हा नक्कीच प्रत्येक आई एकटी पडते. <clears throat> नवऱ्याला तर <laughs> म्हणजे तिने लक्ष कमी केलेलं नसतं हो, लक्ष ऑटोमॅटिक कमी झालेलं असतं नवऱ्यावरचं, बाकींच्या लोकांवरचं. मग जेव्हा ती एकटी पडते ना, तेव्हा त्या परिवारातले लोक किंवा नवरा नाहीत समजून घेत, तिला नाहीत सपोर्ट करत. ती खचून जाते, विचार करते. तिचे बाळ तिच्यापासून लांब जातात ना, तसं तसं ती एकटी पडत जाते, एकटी. आणि मग घरचे समजून घेत नाहीत, जिथे वेळ देत नाहीत, तिला रिस्पेक्ट देत नाहीत, म्हणजे तिला काय हवं नको तिच्याकडे लक्ष जेव्हा देत नाहीत ना घरातले लोक, तेव्हा ती दुसरं ठिकाण नक्की शोधत असते. चुकीच्या हेतूनी जरी नाही शोधलं ना, तरी तिला कोणीतरी समजून घेणारं हवं आहे, तिला समजून घेणारं हवं, तिला ऐकून घेणारं हवं, या हेतूने ती दुसरं ठिकाण नक्की शोधत असते. मग ते पुरुष असू द्या, महिला असू द्या किंवा परिवार असू द्या. पण ते काय होतं, दादा भाऊ बनून एखाद दुसरंच सपोर्ट करतं, समजून घेतं, ऐकून घेतं आणि काय हवं नको याचा विचार करतं बरं का. दादा भाऊ जे बनतात ना ते लोक. पण असं खूप कमी ठिकाणी होतं. जास्ती करून तर फायदा घेणारेच लोक आहेत बरं का. समोर महिला कशी आहे, कुठल्या परिवारातून आहे, तिच्यासोबत काय घडलं आहे, ती आपल्याला काय बोलत आहे, आपल्यासोबत काय शेअर करत आहे याचा विचार अजिबात नाहीत करत. ते फक्त <laughs> स्वार्थ साधून घेतात. हे खूप ठिकाणी होतं.
त्यामुळे मी काय म्हणते भावांनो, बहिणींनो, महिला जरी असली तरी महिलेनं असं कोणालाही आकर्षित कधीच होऊ नाही. स्वतःचं दुःख स्वतःकडे ठेवलेलं कितीही चांगलं. आणि जरी एखादी महिला आकर्षित झाली आहे कोण्या परिवारासोबत, महिलेसोबत, पुरुषांसोबत, तर त्याने सुद्धा असा फायदा नाही घ्यायला पाहिजे. अहो, त्या महिलाच वेगळ्या असतात ज्या त्यांच्या स्वार्थासाठी नातं टिकवतात, त्या म्हणजे त्यांच्या गरजेसाठी, हौसेसाठी, त्यांच्या फायद्यासाठी जे नाते जोडतात ना, त्या महिला वेगळ्याच असतात. आणि ज्यांना दोन शब्द प्रेमाचे हवे असतात ना, त्यांना ऐकून घेणारं कोणीतरी, त्यांना समजून घेणारं कोणीतरी, त्या महिला खूप छान असतात. त्यांना काही म्हणजे कुठल्याच गोष्टीची गरज नसते, कुठल्याच. त्या काय बोलतात, काय म्हणतात त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे बरं का, कारण की त्या खूप स्वतःला एकटं समजत असतात. खरं आहे. हं? <laughs> मी तर अशी म्हणते की प्रत्येक घरातल्या लोकांनी, सदस्याने, नवऱ्याने, स्वतःच्या नवऱ्याने, मुलांचं सांगू शकत नाही, पण नवऱ्याने काही दिवस का होईना पण बायकोसोबत एकदम छान दिवस काढलेले असतात. म्हणजे जेव्हा लग्न होतं त्यांचं, नवरा बायकोचं, तेव्हा त्यांची अशी बॉन्डिंग म्हणजे एकदम घट्ट असते, चांगली असते, छान असते. ते जर दिवस आठवून शेवटपर्यंत सपोर्ट केला नवऱ्याने किंवा बायकोने, काही ठिकाणी बायका चुकीच्या असतात, काही ठिकाणी नवरे चुकीचे असतात, मान्य आहे मला. पण एकमेकांनी जर समजा <clears throat> एकमेकांना घट्ट असं म्हणजे बॉन्डिंग ठेवली ना पहिल्यासारखीच, तर कुठलीच महिला अशी बाहेर आकर्षित होणार नाही. घरातल्या महिलेकडे लक्ष द्या, तिला रिस्पेक्ट द्या, काय हवं काय नको हे माहिती करून घेत जा. आणि प्लीज जर आपल्या घरातली महिला बाहेर कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणाच्या म्हणजे कोणाला आकर्षित होऊ नये असं वाटत असेल तर आपल्या महिलेची आपण जबाबदारी घ्या, घरातल्या पुरुषांनी, स्वतःच्या नवऱ्याने हो. हेच मला सांगायचं आहे. असं मी खूप ठिकाणी बघते, महिला घरातून बाहेर निघतात, कोणासोबत तरी आकर्षित होतात, पण तिथे सुद्धा त्यांना समजून घेतल्या जात नाही. मग त्यांच्याकडे काय डोळ्यात पाणी आणि पश्चातापाशिवाय काय उरतं दुसरं काहीच नाही ना. ते म्हणतात ना, ना घाट का ना घर का कुत्ता धोबी का, असं काहीतरी आहे ना म्हण, तसं खूप बायांसोबत झालेलं आहे, खूप खूप. असं होऊ देऊ नका आपल्या घरातल्या महिलेसोबत. तिच्याकडे फोकस ठेवा, फोकस. हम्म हम्म चला बाय.